कुंभ राशी तुमच्या विनाशाची वेळ ठरली ही भविष्यवाणी ऐकून थक्क व्हाल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लिहून घ्या, सुवर्णयोग सुरू. फक्त या तीन गोष्टींपासून दूर राहा. कुंभ राशींच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात असा एक काळ सुरू झाला आहे जो तुम्हाला यशाच्या शिखरावर निवडू शकतो किंवा गाफील राहिल्यास होत्याचे नव्हते होऊ शकते. येणारे दहा दिवस तुमच्यासाठी केवळ काळ नसून ती एक नियतीची अग्निपरीक्षा आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहांची चाल एक भयानक वळण घेत आहे, जिथे तुमचा शत्रू तुमच्या विनाशाची वाट पाहत होता. जर तुम्ही आज सावध झाला नाही तर भविष्यात पश्चातापाशिवाय तुमच्या हाती काहीही लागणार नाही, असा गंभीर इशारा तुमच्या भविष्यवाणीद्वारे दिलेला आहे. तुमच्या भोवती अज्ञाताचे अज्ञाताचे असे एक जाळे विणले गेले आहे ज्याचा तुम्हाला अंदाजही नाही. ज्या लोकांवर तुम्ही जीवापाड प्रेम केले किंवा ज्यांच्यावर तुमचा अनाविश्वास आहे तेच लोक तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची शक्यता आहे. वातावरणात एक प्रकारची गोड भीती आणि सस्पेन्स निर्माण झाला असून तुमच्या प्रगतीच्या मार्गात कोणीतरी जाणीवपूर्वक अडथळे निर्माण केले आहेत. हा खेळ तुमच्या अस्तित्वाचा आहे, त्यामुळे प्रत्येक पाऊल टाकताना तुम्हाला दहा वेळा विचार करावा लागणार आहे, कारण एक चौ छोटीशी चौकशी तुम्हाला पोलीस कचेरी किंवा मोठ्या संकटातून ढकलू देऊ शकते. शेवटी गुरुजी तळमळीने सांगतात की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, कारण यात केवळ धोकेच नाही तर तुमच्या हातून सुटण्याची दैवी मार्गही दिले आहे. तुमच्या आयुष्यातील पैसा, आरोग्य आणि कौटुंबिक शांतता या तिन्ही आघाड्यांवर मोठे फेरबदल होणार आहेत. जे लोक या इशाराकडे दुर्लक्ष करतील त्यांना आयुष्यात खेळ संपला असे समजावे लागेल, पण जे श्रद्धेने आणि संयमाने हा व्हिडिओ ऐकतील त्यांच्या आयुष्यात अंधार दूर होऊन नशिबाचे बंद दरवाजे नक्कीच उघडतील. तुमच्या पाठीशी शनिदेवाचा आशीर्वाद असणारा असला तरी राहूची वक्रदृष्टी टाळण्यासाठी तुम्हाला अत्यंत सावध राहावे लागेल. कुंभ राशींच्या लोकांनो, सध्या तुमच्या जीवनातील संघर्षाचे स्वरूपात अत्यंत क्लिष्ट आणि मानसिक छळ देणारे बनले आहे. विष घेतलं का तुम्ही तुम्हाला असे जाणवलं असेल की तुम्ही कितीही कष्ट केले तरी नशिबाची साथ मिळत नाही, जणू काही तुमच्या प्रगतीला कोणीतरी खिळवून ठेवले आहे. ज्या कामात तुम्ही आत्मविश्वासाने हात टाकला तिथे काही ना काही अडथळे येऊन ते काम शेवटच्या क्षणी बिघडत आहेत. हा केवळ योगायोग नसून तुमच्या नशिबाच्या प्रवासातील एक अत्यंत कठीण टप्पा आहे, जिथे तुमची सहनशीलता आणि धैर्याची कसोटी घेतली जात आहे. गुरुजी पुढे स्पष्ट करतात की आर्थिक बाबतीत तुमच्या संघर्षात अशी गेला पोचलेला आहे. पैसा कमवण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक करत आहात, धावपळ करत आहात, पण ज्या गतीने पैसा यायला हवा त्या गतीने तो येत नाही. आलेला पैसासुद्धा पाण्यासारखा वाहून जात आहे, ज्यामुळे तुमच्या डोक्यावर चिंतेची सावट कायम आहे. परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की दिवसाची धावपळ संपल्यानंतर रात्री शांत झोप घेणेही तुम्हाला कठीण झाले आहे. भविष्याची चिंता आणि वर्तमानातील आर्थिक चणचण यामुळे तुमचे मानसात अस्वस्थ आणि भयभीत अवस्थेत राहणार आहे. या संघर्षासाठी सरांनी सर्वात वेदनादायक पैलू म्हणजे तुमची सामाजिक आणि कौटुंबिक स्थिती. गुरुजी सांगतात की सध्या तुम्हाला तुमच्या जवळच्या माणसांकडून सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. ज्यांच्यासाठी तुम्ही आजवर खूप काही केले तेच लोक आता तुम्हाला समजून घ्यायला तयार नाहीत. घरातील वादविवाद आणि नातेवाईकांमधील दुरावा यामुळे तुम्हाला एकाकी वाटू लागले.
ज्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून तुम्ही तुमचे स्व दुःख व्यक्त करू शकला असता, त्यांनीच आता तुम्हाला पाठ दाखवले आहे. कौटुंबिक मानसिक त्रास आणि अधिक भर टाकत असून या संघर्षातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला ईश्वरी शक्तीच्या आधाराची अत्यंत गरज आहे. सध्या अंतरिक्षामध्ये ग्रहांची अशी काही युती होत आहे जी तुमच्यासाठी अत्यंत घातक ठरू शकते. तुमच्या कुंडलीत क्षण देवी जरी बलवान असले तरी राहूची नजर तुमच्या सुखशांतीवर पडली आहे. राहू हा ब्रह्माचा कारक आहे. त्यामुळे येणाऱ्या दहा दिवसात तुम्हाला असे काही भास होतील किंवा असे काही निर्णय घ्यावेसे वाटतील जे वरून दिसायला खूप फायदेशीर वाटते, पण प्रत्यक्षात तो एक विनाशाचा सापळा असेल. या काळात तुमच्या बुद्धीवर जणू काही काळा पडदा पडल्यासारखे होईल, ज्यामुळे तुम्हाला खरे आणि खोटे यातील फरक कळणे कठीण जाईल. गुरुजी पुढे असा इशारा देतात की चंद्राची स्थिती कमकुवत झाल्यामुळे तुमच्या भावनांचा खेळ मांडला जाणार आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात किंवा आकर्षणात इतके वाहून जाल की तुम्हाला तुमचे कौटुंबिक पैसा आणि प्रतिष्ठा कशाचे भान राहणार नाही. गुरुजी सांगतात की तुम्ही पहिली मोठी परीक्षा आहे. जर तुम्ही या मोहाला बळी पडला तर तुमचे पुढील अनेक वर्ष कोर्ट कचेरी आणि पोलीस यांच्या फेऱ्या मारण्यात वाया जातील. शत्रू तुमच्या याच कमकुवतपणाचा फायदा घेण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे कोणावरही चटकन विश्वास ठेवणे तुमच्यासाठी घातक ठरू शकते. येणारे दहा दिवस तुमच्यासाठी एखाद्या युद्धापेक्षा कमी नाहीत. एकीकडे शुक्र तुम्हाला भौतिक सुखाची आमिष दाखवेल, तर दुसरीकडे कमकुवत राहू राहू तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करेल. गुरुजींच्या मते तुमच्या आयुष्यात आता असं एक वळण येणार आहे जिथे तुमचे शत्रू तुमच्या भोळेपणाचा हत्यार बनून वापर करतील. तुम्ही सर्वांचे चांगले इच्छिता, सर्वांना मदत करता, पण लोक तुम्हालाच पायदळी तुडवून पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. हा ग्रहांचा विनाशकारी खेळ थांबवण्यासाठी तुम्हाला केवळ देवभक्तीवर अवलंबून राहून चालणार नाही, तर तुम्हाला व्यावहारिकदृष्ट्या चालाक बनावे लागेल. अन्यथा हा काळ तुमच्या आठवणीतील सर्वात मोठी काळी आठवण बनवून राहील. कुंभ राशींच्या लोकांनो, आता मी तुम्हाला त्या सत्याचा सामना करून देणार आहे ज्यांची जाणीव तुम्हाला भविष्यातील संकटातून वाचवेल. या भविष्यवाणी तुमच्या आयुष्याची दिशा बदलून टाकतील. म्हणूनच प्रत्यक्ष शब्द लक्ष देऊन ऐका. तुमच्या कर्माचे फळ मिळण्यासाठी वेळ आता आली आहे, पण त्यासाठी तुम्हाला दिवसाची सुरुवात अत्यंत सावधपणे करावी लागेल. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही अशा व्यक्तीचा चेहरा पाहिला ज्याच्या मनात पाप आहे किंवा जो नकारात्मक आहे, तर तुमचा संपूर्ण दिवस नरकासमान जाईल. गुरुजींचा विचार आहे की पुढचे दहा दिवस सकाळी उठल्यावर कोणाशी भांडू नका. जो व्यक्ती तुझा पाठ करतो किंवा सकारात्मक आहे त्याचेच मतदार संघ, अन्यथा तुमच्या कटू कुंडलीतील ग्रह खूप कंट्रोल करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.